आज आपण बघणार आहोत कोलंबी रस्सा. थोडी वेगळी पद्धत आहे आज आपली. तर त्यासाठी मी कोलंबी व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे. त्याच्यातले जे काळे काळे धागे असतात ना ते काढायचे आहे. त्यातलं करवटपणा आणि त्याच्याने ॲसिडिटी होत नाही ते काढल्यावर. थोडंसं लिंबू पिळणार आहोत. लिंबू नसेल तर कोकमाचं अगळ असतं ते टाकलं तरी चालतं. मी थोडंसं लिंबू, हळद थोडीशी आणि थोडंसं मीठ हे आता आपण लावून घेणार आहोत. हे आता पहिले सगळं लावून ठेवलं असंच, आणि हे आपलं मॅरिनेट होईपर्यंत आपण याचं वाटण बघणार आहोत. आता आपण कोलंबीसाठी वाटण एकीकडे करत आहे. त्यासाठी तवा ठेवला गॅसवरती, थोडंसं तेल ओतून घेऊया. जशी कोलंबी तुमची असेल ना तसं कांदा घ्या. आता माझ्या हिशोबाने बघता ही अर्धा किलो कोलंबी आहे. साली वरच्या टरफलमध्ये साल वगैरे काढून पाव किलो झालेली आहे. त्या हिशोबाने मी मोठे 2 कांदे घेतलेले आहेत वाटणासाठी. कांदा असा फ्राय करून घ्यायचा आपण. थोडंसं त्याचा कलर बदलला पाहिजे. भिडाचा तवा आहे, जाडा तवा आहे, त्यामुळे थोडंसं गरम व्हायला वेळ लागतो, पण भाजताना पटापट भाजलं जातं. आता कांदा फ्राय करता करता आपण ह्याच्यातले टॅमॅटो, मोठा टॅमॅटो घेतला आहे मी, तो पण ह्याच्यावर फ्राय करून घेणार. आता कांदा आणि टॅमॅटो याला व्यवस्थित शिजून द्यायचं आपण. आता कांदा आणि टॅमॅटो शिजतंय तोपर्यंत आपण आलं टाकून घ्यायचं. मी अर्धा इंच असं आलं कापून घेतलेलं आहे, भरपूर अशा लसूण घेतलेलं आहे. थोडंसं अजून शिजून द्यायचं आपण. आता शिजलं ना तर वाटतं आपल्याला जो फ्राय करतो मसाला तेव्हा जास्त फ्राय करायला लागायची गरज नसते. वाटण असंच अर्धं आपलं शिजून निघतं. म्हणून भाजतानाच व्यवस्थित भाजून घ्यायचं वाटण.
लसूण बाकी भरपूर टाका. टमॅटोची साल आपली निघत चालली. हे बघा, म्हणजे आपला टॅमॅटो पण शिजत आले, शिजलेलंच आहे मोस्टली. त्याच्यामध्ये 2 ते 3, म्हणजे मी 3 मिरच्या घेतल्या. तुम्हाला जसं तिखट आवडतं तशा मिरच्या घ्या. 3 मिरच्या घेतल्यात मी. आपला कांदा व्यवस्थित भाजून झाले, नरम सूप व्यवस्थित झालेलं आहे आपलं कांदा. त्याच्यात गॅस बंद करायचा आणि ह्याच्यावरती कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरला गॅस चालू असताना भाजायची नाही. गॅस बंद झाला आधी असंच आपलं तवा माझा जाड आहे, पटकन शिजून निघतं. थंड झालं वाटून घेणार आहोत. आता आपण तिथे वाटण वाटून घेतलं. इथे कढई ठेवली तापत, आपण तेल ओतून घेऊया. किती टेबल स्पून असं नाही, आपला अंदाजे टेबल, तुम्हाला जसं तेल लागतं तसं तेल घ्या आणि तेल कुठलंही घ्या. आणि थोडंसं आपण गरम होऊन देऊया. आपलं तेल तापलं, थोडीशी मेथी, मेथीच्या ऐवजी तुम्ही राई घेतली तरी चालेल. कोलंबी थोडीशी गॅस्ट्रिक असते म्हणून मी मेथी आवर्जून मेथीचीच देते फोडणी. त्यानंतर थोडंसं हिंग, हिंग ऑप्शन आहे, कढीपत्ता, कांदा, कांदा मोठा कांदा घेतला मी कापून. आपलं वाटणात आलं लसूण दोन्ही पण होतं, त्यावेळी थोडीशी मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. थोडंसं वाफवून घेऊया आपण. आपण झाकण घेऊ. कांदा व्यवस्थित आपला फ्राय झाला आहे. मॅरिनेट केलेला आपण त्याच्यामध्ये जे कोलंबी आहे ती टाकून घेणार आहोत. तर असंच घ्यावे 2 ते 3 सेकंदासाठी आपण वाफ येऊन देणार आहोत. काढून घेऊया. कोलंबी पण खूप छान मोठीच्या मोठी होती कोलंबी. त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. आधी काश्मीरी मिरची पावडर, जसं तिखट पाहिजे तसं. मी साधारण माझा छोटा चमचा आहे म्हणून मी 1.5 चमचा आणि हा 2 चमचे आपला साठवणीतला मसाला 2 चमचे.
त्याला करपून नाही द्यायचा मसाला खाली. वाटण केलं, वाटून घेतलंय तो आता टाकून घ्यायचा याच्यावरती. याच्यात जर तुम्हाला बटाटा वगैरे टाकायचा असेल, बटाटा टाकतात काही जण, शेंगही टाकतात, शेवग्याचे शेंगही टाकतात. हे पाहायला तुम्हाला आवडत असेल तर टाकलं तरी चालेल. खूप छान वास सुटलाय. याच्यामध्ये थोडंसं आपण जे नॉर्मल पाणी नाही टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकून भांडं व्यवस्थित धुवून घ्यायचं, तेच पाणी याच्यामध्ये टाकायचं. पूर्ण भांडं मी धुवून घेतले आणि पाणी टाकलं. थोडं गॅस वाढवायचं एक उकळ येईपर्यंत. गॅस बारीक करून झाकण ठेवायचं. जोपर्यंत आपल्या वाटणाला छानपैकी तेल तरंगत नाही तोपर्यंत आपण याला अशी शिजवून द्यायचे. मध्ये मध्ये येऊन 2-3 वेळा आपण बघून जायचं त्याला. कोलंबी मोठी आहे त्यामुळे थोडंसं वेळ लागेल शिजायला. तर कोलंबी ठेवलेली आहे, तेल व्यवस्थित सुटलेलं आहे. 2-3 वेळा मी येऊन मध्ये मध्ये बघून गेले. जसं तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे तसं ठेवायचं आपण. बघा मी जास्त पातळही नाही ठेवले आणि घट्टही नाही ठेवले. आपण कोकम टाकणार आहोत, त्याच्यात लिंबूही पिळून टाकले आपण, टोमॅटो पण टाकलेला आहे. त्यामुळे मी कोकम 2 घेतले आणि त्याचे बारीक तुकडे केले. थोडंसं 1 चमचा गरम मसाला, फक्त एक उकळ आणून द्यायची. गरम मसाला टाकला तर व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे म्हणून. आणि त्याच्यात थोडंसं आपण नावाला मीठ टाकणार आहोत. मीठ टाकायला मी बोलायला विसरलेली. मग अशी मीठ कोलंबीला पण लावलेलं आहे. कांदा खोबरा व कांदा आणि टोमॅटो शिजून व्यवस्थित निघाले, त्याचं कलर आलेला बघा साईडने. आणि आता थोडंसं नावाला मीठ टाकून घेऊया. फक्त एक उकळ येईपर्यंत त्याला आतमध्ये शिजून देऊया. झाकण काढून घेते. हा काय सुंदर वास सुटलाय. तेलाची तरीही चारी बाजूनी सुटलेली आहे.
जसं पाहिजे तसं सांबार आपला रस्सा बनलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थोडंसं वरून आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि गॅस बंद करूया.
हे कशाला बाहेर भेटले तू पण?
गरम गरम कोलंबी रस्सा तयार आहे खायला.
ये आगे जाके जो रेंट बढ़ा है ना उधर.
चला तर मग आता आपण जेवून घेऊया.